अहो वेळ जास्त हुशारी केली ना तर तुम्ही खेडमध्ये आहात आम्ही दापोलीमध्ये आहोत हे पार्सल परत पाठवायला बोलविला वेळ लागणार नाही आणि आता निवडणूक सहा महिन्यावर हो। येऊन ठेप आहे जास्त बोलायला लावू नका तुम्ही तुमच्या मानात राहा आम्ही आमच्या मानात राहू राजकारणामध्ये कोण कोणाचा शत्रू नसो कोण कोणाचा मित्र नसो राजकारणात कधी काही बदल होत असतात जास्त हुशारी केली ना तर तुम्ही हे पार्सल परत पाठवायला बोललेला वेळ लागणार नाही आणि आता निवडणूक सहा महिन्यावर येऊन ठेपलेली आहे जास्त बोलायला लावू नका तुम्ही तुमच्या मानात राहा आम्ही आमच्या मानात राहू राजकारणामध्ये मा कोण कोणाचा शत्रू नसो कोण कोणाचा मित्र नसो राजकारणात कधी काही बदल होत असतात